जी.
खरोखरच आनंदाचा काळ होता. म्हणजे अ, प्रतिकूलतेतही अनुकूलता शोधून अ, छान अ, म्हणजे बालपणीचे दिवस अ, तुमचे होते. तर अ, सर मग आई
त्याचं कारण हो, त्याचं कारण म्हणजे असं की आमचं एकत्र कुटुंब पद्धती होती आणि माझ्या आजोबांना तीन मुलं, म्हणजे माझ्या वडिलांसह अ, मला म्हणजे ही तिघं जण, त्याच्यामुळे दोन काका, मग प्रत्येकाची मुलं, अ, आजोबा-आजी आणि आम्ही सगळे. त्याच्यानंतर अ, अ, गाई, बैलं, म्हशी, अ, शेळ्या हे सगळं शेतामध्ये. त्यामुळे आनंदवन होतं म्हटलं तरी हरकत नाही. कारण आम्ही अ, जरी कारण छोट्याशा झोपडीमध्ये फक्त स्त्रिया झोपायच्या आणि आम्ही शेतामध्येच अ, राहोटी करून झोपायचो. त्यामुळे अ, अ, म्हणजे डोक्यावर जे छत होतं ते आकाशाचं, त्यामुळे चांदणी हां, तारे बघायचे, चांदण्या बघायच्या, ग्रह बघायचे.
आता
काय त्यावेळी ग्रह तारे असतात म्हणून माहीत नव्हतं आम्हाला. अ, चांदण्या माहीत होत्या आणि चंद्र, त्याच्या वेगवेगळ्या कला, अशी मजा यायची, धमाल मजा यायची.